हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झाला का भावा बहिणीनो चहा पाणी? संध्याकाळचा म्हणते, संध्याकाळचा. काय सांगावं भावा बहिणीनो, लय पाऊस, थंडी, थंड वाजते राव, थंड. ही काय पिया आता शाळेतून आली. वा, झोपेतून उठली मी, झोपली होती. पियाच्या शाळेने केली होती गडबड इष्टीने. काय झालं झालं ग? काय झालं शाळेत? इष्टीचं काय झालं?
आम्हाला दुपारी सोडून दिलं पावसामुळं.
हा.
आणि दुपारी स्टँडवर येऊन बसलोय ना, आलोय का 6 वाजता.
<laughs> बघा.
तेव्हाची काय झालं, तिथंच बसलेलो, इष्टीच नव्हती येत, एक बी नव्हती इष्टी.
हा.
आणि मग लागली बाई आपल्या मार्गी, तर ती बी मुंगीवाणी चलत होती आणि मध्ये तिथंच थोडं आलो पुढं तालुक्याच्या आणि तिथंच थांबली, गप पडली एकटी. आणि मग ते कंडक्टर बाई काय म्हणती, उतरा आता सगळ्यांनी खाली.
आता म्हणा पावसात उतरून कुठं जावा?
आणि बाहेर पाऊस चालू होता.
हा.
आणि एसटी झाली बंद म्हणली आता. आणि मग काय आता सगळे निघालेले खाली उतरायला, पण ड्रायव्हर म्हणले की नका उतरू, राहू द्या, बघतो ट्राय करून एकदा. आणि चालायला लागली एसटी तर अशी मुंगीवाणी, त्यामुळेच लय झालं उशीर इथं यायला.
इथं यायला त्यांना वाजल्या 7, 7 वाजल्या 7.
मुंगीवाणी म्हणजे लय हळूहळू चालत होती एसटी.
अगं ती चालली तीच लय मोठं म्हणायचं छत डोक्यावर, नाही तर पावसात कुठं उतारला असता. या का भावा बहिणीनं, काय सांगायचंय, बाहेर लय पाऊस चाललाय. या का बसलोय गारट्या गुरट्याच, थंड वाज आली थंड. अगं घेऊन आता हायला झोपायचं गपचिप चहा पाणी पिऊन.
अगं मम्मी, कस काय बरं, आता मी पण झोपायला लागले. नाही ना. आपण झोपलेलो किती वाजता ग? 1 का 2 वाजता ना? आणि मी डायरेक्ट उठले 5 वाजता.
हा, पूर्वाचा अजून हातरुणातच आहे, झोपली तिथं, उठलीच नाही. तिला उठवाला का कुणीतरी?
नाही तर उठायचंच नाही.
संध्याकाळी बी झोपायचंय म्हणा.
अगं मम्मी, ते उठा नाही तर काय करू? तिला म्हणलं ना उठ, म्हणती गप की मला झोपायचंय.
अहो काय गारट्यानं सुसानाच भावा बहिणीनो काय, त्याच्यामुळं त्या
लय गार लागतं दिवस.
चल झोपायला.
पुरींच लय मोठं म्हणावं लागल, तशा शाळेत जाते ते. आणि त्याच्यात विषय म्हणजे शाळेत गेलं की त्या इष्ट्यांचा प्रॉब्लेम होता. तरी त्या पुरीची सुटली 12 वाजता शाळा, 11 वाजता, 11:30 वाजता.
12 वाजता सुटली तिची.
हा.
मी आले 2 वाजल्या, मग ती आली.
म्हणते किती?
आणि ही जी ही दुपारून सुटली तर ही 7 वाजता घरी पोचली. मुंगीवाणी इष्टी चालत होती. म्हणजे 20 किलोमीटर तोडा इष्टीला वाजल्या 3 तास 4 तास झाले. कसं काय करायचं सांगा मग आता.
एका तासातच एसटी इथे येते.
अर्धा तास लय झाला इष्टी यायला. पावसाने धुमाकूळ घातलाय धुमाकूळ. पिया चहा करगडे पिऊन दे चहा. चहा पिऊन परत अंगावर घेऊन झोपते भावा बहिणीनं आता. आता काय उठायची कॅपॅसिटीच नाही थंडी गारट्याची. माणसाचा हातपाय वाकडं व्हायचे बारी झाले. हा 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 थंड वाजून आली थंड. मी काय अंगावर घेऊन झोपली होती मी. हा हा हा. काय करायचं, गारच लागतंय तेवढं. रपा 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 चाललाय नुसता बाहेर पाऊस. बंदच नाही पावसाला, बंदच नाही. असलं कुठं असतं वय? बासकी आता बास करावं ना पावसाने भावा बहिणीनो. हा वैतागला जीव पावसाने. हातपाय आकडायची बारी झाली. उलिसाच कर पुरीला ते प्यायचं असलं शिवण्याला ही तर तुला प्यायचं असलं तर ही कर. का अंगावर घेऊन बसते आता. हा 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 हा. थंड वाजले ग बाई ग, थंड वाजली ग, थंड वाजती ग बाई ग, थंड वाजती ग. त्यात पंखा चालू आहे मच्छरामुळं. मच्छर येत नाही तर पंखा चालू असल्या त्याच्यामुळं. आता मच्छर मरलं बी असतील बरं का भावा बहिणीनं यांनी काय ते पावसाने, पण तरी बी हुकल्या चुकल्याला येतच असते. तर गवात वाढलंय ना घराभोवताली, मग गवात वाढलं की काय होतं, मच्छरांना जोर येतो. काय नाही आता हो का नुसतं खायचं प्यायचं निवांत झोपायचं. आज काय शिलाई मशनीवर पण नाही बसली मी. बसायचं होतं शिलाई मशीनवर पण गारट्याने आहे ना हातापायाला हाडकाला कळ लागल्यावानीच होत होती, त्याच्यामुळं शिलाई मशीनवरच नाही बसली. आता म्हणती शिवावं जम्पर पण नाही, आता बी नाही. आता जरा ही झालं रेंदावल्यावान झालं झोपल्यामुळं.
त्याच्यामुळं आता बी नाही शिवायची जंपर. का शिवू कुणास ठाऊक. मग काय तर एक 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 डोक्यावलं वज कमी होईल. टेन्शनच आहे ना जंपरात. काय सांगायचं तुम्हाला. बसावं लागल घडीभर मशनीवर. एक एक जंपर शिवला तरी डोक्यावलं वज कमी आहे. बरोबर का नाही? तरी सकाळी हात शिलाया हुक बसवली. जिबाळी लागल्यावर झाली एका बोटाला भावा बहिणीनं वाहिलं. चहा पिऊन शिवतीच जंपर. थंड वाजते यावं, मिशनीवर सुद्धा बसू वाटत नाही, इतकी थंड वाजते. बाहेर पाऊस, घरात गार, बाहेर गार. घरात पंखा लावलाय, बाहेर टपाटपा पाऊस चाललाय. दाखवते की तुम्हाला कसा चाललाय. बंदच नाही पाऊस. बघा. येतो का आवाज पाण्याचा? दिसना अंधारात बर का तुम्हाला. जाऊ दे. क्या कहा तुमने हमने सुना नहीं, हमने सुना नहीं. हो का, कसा चाललाय आराम? हा? ही अपूर्वा आहे आणि ही शिवणी आहे. अपूर्वा, उठ. ती खिडकी नाही का नाही लावली पिया?
खिडकी लावू?
लावून टाक ना ती खिडकी.
आता काय उठवते तिला?
हा?
आता काय उठव?
काय म्हणली?
आता काय उठायची? झोपायचं ना.
हा, आता कशाला उघडायची? आता नाही उघडायची.
उघडायची नाही, झोपायचं येत ना. आता काय उठवते म्हणलं आपल्याला.
हा, असं होय.
चला चहा प्यायला. चहा पिते आता भाऊ बहिणीनं. जेवणाची सुद्धा इच्छा नाही आता. हा, पुरी जेवले आता. हा पूर्वा नाही, सकाळी केला होता मसाले, आपलं भात परातला होता आणि बाजरीच्या भाकरी, बटाट्याचं कालवण केलं. तर मग सकाळचं राहिलेलं खाल्लं पोरींनी. आता ते बी जेवत्यात, जेवत नसते. आता त्यांनी बी झोपायचीच तयारी केली. मी बी चहाच पिती. चहा पिऊनच आराम करावा आपला, गपचूप झोपावा अंगावर घेऊन. काय थंडी गारट्याचं अन्न पाणी सुद्धा जात नाही माणसाला जास्त. हो, काय असेल ते असं. काय होतंय, काय होतंय?
तिला म्हणते तिकडे सरक, तर म्हणते मला अशी कान खायचा म्हणणं जोरात.
बाहेर पावसात देऊ का हाकून? होय, पावसात देऊ लावून? पोरींच लय डोक्याला ताण असतोय, काय सांगावं बाबा. आंगड भिजलंय का काय?
हा.
आ?
ती हात धुवून.
त्याला ती केलंय होय पुसायला अंगातलं आंगड.
हात धुवून या पुसायचं.
बरं आहे, बरं आहे.
अयो बाबू, पाय दुखते बाबा.
ती गारट्याने जास्त तकलीफ होती माणसाला. गारट्याने दुखत्यात हाडकं, हाडकाला कळ लागते गारट्याने. गारटा तरी काय सोपा आहे भावा बहिणीनो. हा.